नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita Burkul या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना मस्तपैकी मेथी मटर मलाई करतोय, ते पण माझ्या पद्धतीने करते. हॉटेल स्टाईलची आपण यापूर्वी टाकलेली आहे. ही साधी सोपी रेसिपी मी तुम्हाला शेअर करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. हे बघा, आता आपण हे मेथी ना काढून घेऊ, एका ताटलीमध्ये काढून घ्यायची. काही नाही, दोन मिनिटात परतल्या जाते. मेथी कवळी असली ना पटकन परतल्या जाते. इथे मी हे मेथीच्या काड्या पण ठेवलेल्या आहेत, ते देठं जे की कवळे आहेत ना म्हणून मी ते ठेवले. तुमच्या मेथीच्या भाजीचे जर थोडे निब्बर असतील ना तर नुसते पानं पानं घेतले तुम्ही तरी चालतात. बघा, आता आपण ग्रेव्हीसाठी ना काजू, हिरव्या मिरच्या, कांदा आणि टोमॅटो हे सगळं छान आता भाजून घ्यायचं तेलामध्ये. आधी मी काजू करून घेते, भाजून घेते काजू. हे बघा, मस्त पटकन परतल्या जातात. तर काजू काढून घेऊ आपण ताटामध्ये. मी त्याच ताटात काढते. हिरव्या मिरच्या छान परतू द्यायच्या आहेत. कांदा कांदा आपल्याला असा लालसर होऊ द्यायचा आहे, अजिबात कच्चा नाही राहिला पाहिजे. कांदा परतावा म्हणून थोडंसं मीठ टाकते मी, अगदी थोडं टाकायचं. छान परतवून घ्यायचं आहे आणि मोठ्या आचेवरच परतवायचा हा आपल्याला, म्हणजे पटकन लाल होतो. हे बघा, कांदा छान लाल झालेला आहे. आता आपण यामध्ये टोमॅटो टाकून घेऊ. टोमॅटो पण छान परतवून घ्यायचा आहे मऊ होतो. मऊ होतं परतवून घेऊ आता आपण टोमॅटो. हे बघा, आता आपण हे जे सुके मसाले घेतलेले आहेत ना, मिरची, हळद, जिरा पावडर, धना पावडर, हे सगळं याच्यामध्ये टाकून घ्यायचं. आता छान परतल्या जातं मग सगळे मसाले.
हे बघा, आता हे जे आहेत ना थंड करून घ्यायचं आपल्याला. गॅस बंद करते मी, थंड करून घेऊ. हे बघा, आता हे जे आहे ना ग्रेव्हीचं सामान हे आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊ आणि छान मस्त असं बारीक वाटण तयार करून घेऊ. तर यामध्येच आपल्याला काजू पण टाकायचे आहेत आणि मस्त छान बारीक दळून घ्यायचं आहे. हे बघा, आता मी ना त्याच कढईमध्ये दोन चमचे तेल टाकते. तेल छान गरम होऊ द्यायचं. यामध्ये जिरं टाकायचं थोडंसं. हे बघा, जिरं छान फुललं की मग हा जो आपण वाटण करून घेतलेला आहे ना हे वाटण टाकायचं. छान परतून घ्यायचं. हे बघा, मस्त छान परतले गेलेले आहे मसाले आपले. तर आपण यामध्ये मेथी टाकतोय, वाटाणे टाकायचे, छान परतून घ्यायचं एखाद मिनिट. हे बघा, असं परतून घ्यायचं छान. तर यामध्ये आपल्याला थोडं पाणी टाकायचं आहे, जास्त नाही टाकायचं. हे बघा, काय भारी दिसतंय ना आत्ताच. हे बघा, किती भारी कलर पण आलेला आहे आणि तुम्हाला सांगते सुगंध तर इतका छान येतोय ना, मस्त एक नंबर, इतकं छान दिसायला भारी दिसतंय. चवीला तर अप्रतिम होणारी भाजी आपली. हे बघा, तर ही आपल्याला एखाद मिनिट फक्त उकळून घ्यायची आहे मंद आचेवरच. हे बघा, अशी उकळी येऊ द्यायची त्याला. हे बघा, मस्त उकळी आलेली आहे. आता इथे गॅस बंद करते मी एखाद मिनिटसाठी. आता आपण हे जे दूध घेतलेलं आहे ना हे टाकायचं. गॅस बंद करूनच दूध टाकायचं, नाहीतर मग भाजी फाटू शकते.
हे बघा, छान झाले. आता आपल्याला याच्यामध्ये फ्रेश क्रीम टाकायचं आहे. हे बघा, इथे छान आता हलकी अशी उकळी यायला लागलेली आहे. हे बघा, तर आपल्याला यामध्ये क्रीम आहे ना ही टाकायची आहे. इथे मी दोन ते तीन चमचे टाकते. बघा काय मस्त कलर आलेला आहे. बघा, तुमच्याकडे फ्रेश क्रीम नसेल ना तर तुम्ही सरळ आपली दुधावरची साय असते ना ती घेतली तरी काहीच हरकत नाहीये. छान फेटून घ्यायची ती आणि मग ती याच्यात ॲड करायची, टाकायची ती. आता याच्यामध्ये आपल्याला शेवटी टाकायचं आहे कसुरी मेथी, अशी चोळून टाकायची कसुरी मेथी. छान सुगंध येतो त्याचा आणि चवीलाही अगदी अप्रतिम लागते. हे बघा, त्यामध्ये आपण टाकतोय चवीनुसार मीठ. लक्षात घ्या, आपण पहिले पण मीठ टाकलेलं होतं, त्यानुसार मीठ टाकायचं, थोडंसं मीठ टाकायचं. बघा, इथे आपली मस्त छान अशी माझ्या पद्धतीची आणि मेन म्हणजे खूप झटपट होणारी अशी आपण मेथी मटर मलाई बघितलेली आहे. अगदी अप्रतिम बनते, खूप छान टेस्टी लागते आणि मेन म्हणजे खूप सोपी पद्धत दाखवली मी तुम्हाला. या याच हिवाळ्यात नाही, तुम्ही प्रत्येक हिवाळ्यामध्ये किंवा असं इतर वेळेस पण करू शकता. खूप छान टेस्टी लागते आणि ही भाजी तुम्ही कशाबरोबर बी खाऊ शकता. नान बरोबर खायची असेल तर खूप छान लागते नान बरोबर पण, आणि चपाती भातासोबत कशासोबतही खा, मस्तच लागते. चला तर मी इथे आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. बघा, एक नंबर झाली आपली भाजी. हे बघा, काढून घेते मी. बघा, इथे आपली भाजी किती छान मस्त बनवून तयार झालेली बघा, एकदम भारी, हॉटेलपेक्षा पण भारी झालेली आहे चवीला, एक नंबर झाली. तुम्ही नक्की करून बघा ही भाजी. बघा, इथे मस्त छान अशी आपली मेथी मटरची रेसिपी बनवून तयार झालेली आहे. खूप छान टेस्टी झालेली आहे आणि मेन म्हणजे इथे आपण जे घरात असलेल्या साहित्यापासूनच बनवून तयार झालेली आहे. इथे मी मलाई वापरली, तुम्ही घरात जी साय असते ना तिचा वापर केला तरी चालतो. खूप छान टेस्टी बनते त्याची पण रेसिपी भाजी. जर तुम्ही इथे चपातीसोबत, नानसोबत, कशासोबतही खाऊ शकता, फक्त भाकरीसोबत नाही खात, कारण हे आपण थोडी हॉटेल स्टाईल केलेली आहे ना, तर तुम्हाला जर आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपण अशाच नवनवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार.